ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
छगन भुजबळ, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देणे शक्य नाही, हे ज्या त्या वेळी संबंधित आयोगाने, न्यायालयाने देखील सांगितले. राज्यात ओबीसी समाज 54% आहे, कधीही जनगणना करा, छगन भुजबळ यांची मागणी. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, आमची काही हरकत नाही, पण ओबीसीमधूनच पाहिजे यावर ते बसून आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी ओबीसीमधून आरक्षण देता येत नाही असं स्पष्ट सांगावं. छगन भुजबळ, आरक्षण सगळे सोयऱ्यांना देणे शक्य नाही, त्यावर आम्ही हरकती घेतल्या आहेत. आम्ही शांत आहोत, कायद्याप्रमाणे चाललो आहोत. सगळे मराठे वाईट नाहीत, पण जो जो ओबीसींच्या आरक्षणावर उठेल त्याला मात्र सोडू नका. जरांगेने 88 तरी उभे कर, 288 कुठे उभे करायला निघाला. जरांगे पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावे, छगन भुजबळ यांचे मनोज जरांगे पाटील यांना आव्हान. परमेश्वरा, मनोज जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य आणि चांगली बुद्धी देखील दे, छगन भुजबळ यांचा खोचक टोला.
ती माहिती आली. हा सांगली जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, कलाकारांचा जिल्हा. शाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, पठ्ठे बापूराव, बाल गंधर्व बापू वीरू वाटेगावकर. आणि हेही खरं आहे, आजकालच्या अलीकडच्या काळामध्ये जे राज्यकर्ते झाले त्याच्यातील वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील आणि असंख्य असे जे आहेत चांगले लोक आहेत, या सगळ्यांचा हा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये पदार्पण केलं. मी वसंतदादांचं नाव घेतो, खरं आहे. वसंतदादा मुख्यमंत्री होते, मी नगरसेवक होतो आणि आमच्या अंजीरवाडी गणपतीचा मी अध्यक्ष. आणि त्या अंजीरवाडीमध्ये आपल्या आटपाडीचे अर्जुन तातोबा ढगे, अर्जुनराव ढगे, आणखी सगळे ढगे कंपनी सगळे, हे सोना चांदी गाळणारे सगळे. आम्ही सांगितलं, दादा तुम्ही या. दादा ताबडतोब आले, तब्येत बरी नसताना आले. एक तर कथा अशी आहे की सांगलीवरून लोक भेटायला निघाले दादा ट्रकमधून. शेतात काम करणारा गरीब माणूस म्हणतो, कुठे चालला रे? दादाला भेटायला चाललो. अरे थांबा, मी पण येतोय. आणि असाच उघडा बोडका तो आमचा शेतमजूर गाडीत बसला ट्रकमध्ये, तिथे गेला. दादा विचारतात, का रे अरे तुझं खमीस कुठे आहे? नाही दादा असंच निघालो. दादानं खमीस काढून दिलं. ते वसंतदादा कुठे आणि आताची ही मंडळी, हीच रॅली इथं कशाला आणि तीच रॅली इथं कशाला? अरे जरा काहीतरी जे आपल्या वाड वडिलांनी जे सगळ्यांना बरोबर घेतलं, गोरगरिबांना बरोबर घेतलं, त्याची काहीतरी जाणीव ठेवा. सगळ्यांनीच तुम्हाला मतं दिली आणि तरी तुम्ही, आम्ही काही तुमची काही खासदारकी घ्यायला नाही आलो. लोक ज्याला निवडून द्यायचे ते देतील, पण ही अशी ही माणसं होती. आता त्याचा काही लवलेश काही दिसत नाही. इथे आमच्या धनगर समाजाचे लोक फार मोठ्या प्रमाणावर आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्हाला मल्हारराव होळकर माहिती आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर माहिती आहे. पण मी तुम्हाला सांगतो, राजा श्री जे आहे, राजर्षी चक्रवर्ती राजा यशवंतराव होळकर याचं चरित्र तुम्ही सगळ्यांनी वाचलंच पाहिजे. अतिशय मर्दुमकी असलेला माणूस. अरे 27 वेळेला त्याने इंग्रजांना हरवलं. 35 वर्षाचं आयुष्य फक्त. या पुण्याला भेटायला आले पेशव्यांना, गफलतीनं त्यांच्या भावाला मारलं, त्यांच्या बायका पोरांना अटक केली. यशवंतराव तिथून एकटेच निघाले. कुठे नागपूरला गेले तर तिथे पेशव्यांनी त्यांना अरेस्ट केलं. तिथून त्यांनी तुरुंगात उडी मारली, दिल्लीत गेले, तिथे पेशवे मागे लागले. पण यशवंतराव घाबरले नाही, एकटेच निघाले, जंगलातून वाट काढत गोरगरीब भिल्लांचे सेना निर्माण केली. पुन्हा एकदा आपलं राज्य केलं. पेशव्यांना पण हरवलं, शिंदेना पण हरवलं आणि इंग्रजांना 27 वेळा हरवलं. 35व्या वर्षात आपण वाचलं पाहिजे. या महाराष्ट्राला प्रबोधन चळवळीचा मोठा वारसा. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना बरोबर घेऊनच लढले. त्यांच्याबद्दल काय सांगावं बाबा. बहुजन प्रतिपालक होते. त्यांनी मराठा क्षत्रियांबरोबर रामोशी, कोळी, सोनकोळी, मुस्लिम, बेरड, महार, मांग, माळी या सगळ्या जातीतले लोक आणि शेतकऱ्यांमधून सैनिक आणि सरदार नेमले. सगळ्यांना समान स्थान होतं, गरिबांना स्थान होतं. दरारा असा होता एका तुकडीचा शिवाजी महाराजांच्या, 500 लोकांची तुकडी, घाम फुटायचा सगळ्यांना. मुसलमान होते, 123 मुसलमान सरदार होते महाराजांच्या सैन्यामध्ये. सिद्धी इब्राहिम, सिद्धी जोहर, मसूद खान, अंबर वहाब, शमा खान, नूरबाग, नूरखान बेगम, मदारी मेहतर, काजी हैदर, किती नावं सांगायची, अनेक.
अंगरक्षक त्यांचे बॉडीगार्ड 3 मुसलमान होते. त्यांनी सगळ्यांना बरोबर घेतलं, हिंदूंनाही बरोबर घेतलं, मुसलमानांनाही बरोबर घेतलं, त्यांनी हिंदू मधल्या लहान लहान जातींना बरोबर घेतलं. शिवछत्रपती आग्र्यामध्ये तुरुंगात सापडले, पेटाऱ्यातून पळण्याचा घाट त्यांनी घातला आणि लोकांना तिथे तिथल्या संरक्षक जे पोलिसांना, तिथले जे त्यांचे सैनिक मुघलांचे, त्यांना संशय येईल म्हणून मदारी मेहतर नावाचा मुसलमान सैनिक महाराजांच्या अंथरुणावर महाराज बनून झोपला. त्या सगळ्या मुघलांना वाटलं महाराज झोपलेले आहे आणि महाराज पेटाऱ्यातून निघाले. नंतर हा मदारी मेहतर मुसलमान हा सुद्धा पोहोचला रायगडावर आणि महाराजांनी सांगितलं, माग तुला काय पाहिजे? त्याने सांगितलं, महाराज मला काय नको, फक्त ह्या सिंहासनाची जबाबदारी, त्याची साफ सफाई ही फक्त मदारी मेहतर करील, आणखीन कुणी नाही. काय माहिती ही अशी माणसं होती. 12 बलुतेदार, बहिर्जी नाईक रामोशी, सदोबा माळी माळी, संभाजी करवर धनगर, नेमाजी शिंदे धनगर, येसाजी गायकवाड माळी, शिवा काशी न्हावी, जीवा महाला न्हावी, येसाजी कंक कोळी, सूर्याजी मालुसरे धनगर, तानाजी मालुसरे, लायाजी पाटील कोळी, कान्होजी आंग्रे कोळी, बाजीप्रभू देशपांडे कायस्थ, मदारी मेहतर मुस्लिम, काजी हैदर मुस्लिम, रायप्पा महार महा, सिदाप्पा महार, हे अशी सगळी माणसं होती. तेव्हा महाराष्ट्र उभा राहिला छत्रपती. पण आता आता वेगळंच चाललंय गड्या हो. छत्रपती शिवाजीचं नाव घेतात, शिवाजी महाराजांचं, आणि आपल्याच लोकांवर हल्ले करतात. मागच्या ऑगस्ट सप्टेंबर 2 महिने मला शिव्या देत होता हा तिथला नवा नेता. मी काही केलं नाही, बोललो नाही. पण बीडला त्याने आमदारांची घरं जाळली, ओबीसी कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळले, हल्ले केले, त्यांच्या बायका मुलांचे जीव धोक्यात घातले, राख रांगोळी केली त्यांच्या घराची. त्यावेळेला छगन भुजबळ तिथे गेला आणि जायच्या अगोदर आणि गेला आणि सांगितलं, आता छगन भुजबळ गप्प बसणार नाही, तुम्ही अशा रीतीनं जे ओबीसीना आणि या सगळ्या लोकांना वेठीस धरू शकत नाही, त्यांची घरं दारं जाळण्याचा काय अधिकार आहे तुम्हाला?
छगन भुजबळ तिथे गेला. अंबडच्या लोकांनी आले, भुजबळ साहेब मिटिंग घ्यायची कुठे? या नव्या नवा जो नेता आहे ना त्यांच्या अड्ड्यामध्येच जवळच. म्हटलं येतो. 16 तारखेला राजीनामा दिला मंत्रिपदाचा आणि 17 तारखेला अंबडला लाखो लोकांची जाहीर सभा घेतली. मी सांगितलं मंत्री आमदार हे
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.